नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये बंद घराचा दरवाजा तोडून चोरट्यांनी तब्बल सतरा लाखांची रोकड चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती अशी. सातपूर कॉलनी येथील कुमारसिंग मगनसिंग परदेशी, राहणार समतानगर सातपूर कॉलनी, यांच्या बंद घराच्या लोखंडी शेपटी दरवाजाचा कडी कोलंडा कुठल्या तरी हत्याराने तोडून अज्ञात चोरट्याने घराच्या कपाटातून सुमारे सतरा लाखांची रोकड चोरून नेल्याचा प्रकार या परिसरात घडला आहे. कुमारसिंग मगनसिंग परदेशी हे चोवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर ह्या काळामध्ये बाहेरगावी कामानिमित्त गेले होते. त्यांच्या बंद घराच्या लोखंडी शेपटी दरवाजाचा कडी कोयंडा अज्ञात चोरट्याने कुठल्या तरी हत्याराने तोडला आणि घरात प्रवेश केला. यावेळी घराच्या हॉलमधील लोखंडी कपाटाचे कुलूप तोडून त्यात कुमारसिंग परदेशी यांच्या सेवानिवृत्तीच्या पेन्शन फंडाचे तब्बल चार लाख एकवीस हजार रुपये तसेच शेती उत्पन्नातून मिळालेले सहा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये, घरभाडे तसेच भाड्याने दिलेल्या गाळ्याच्या भाड्यातून मिळालेले दोन लाख शेहेचाळीस हजार रुपये. कुमारसिंग यांचे आईवडील मयत झाल्यानंतर त्यांच्याकडून मिळालेले दोन लाख दहा हजार रुपये तसेच आईवडिलांच्या दागिन्यांचे दोन्ही भावांच्या आपापसातील व्यवहारातून कुमारसिंग यांना मिळालेले तब्बल एक लाख पन्नास हजार रुपये असे सोळा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची रोकड घरफोडी करून अज्ञात चोरट्याने चोरून नेली. ह्या घटनेमुळे सातपूर परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या संदर्भात सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तातडीने तपासाची चक्र फिरवले आहेत. पुढील तपास सातपूर येथील पोलीस उपनिरीक्षक नळकांडे करीत आहेत. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सातपूर. धन्यवाद.